अध्यक्ष महोदय,
सहा मिनिटं.
माझा जो प्रश्न मी एकदाच विचारतोय, परत काय उभं राहणार नाही. पार तापी नर्मदा हा आंतरराज्य प्रकल्प रद्द करून घेतल्यामुळं नारपार खोऱ्यातील शिल्लक चार बिंदू सदुसष्ट टी एम सी आणि L I three L I फोरचे जे काही दोन तीन टी एम सी पाणी असेल ते आणि नार गिरणा नदी जोड प्रकल्पाला लागणार नाही असे उरलेले असं सर्व पाणी एकत्रित करून पार गोदावरी हा एकात्मिक नदी जोड प्रकल्प राबवले जाणार आहे का? याचं कारण असं आहे अध्यक्ष महोदय, हे सगळं पाणी शेव शेवटी जे आहे दिंडोरी, चांदवड, नांदगाव, येवला एवढं सगळं करून पुढे वैजापूर आणि गंगापूरपर्यंत जाणार आहे मराठवाड्याला. म्हणजे आपल्याला पाणी जे मराठवाड्यात न्यायचं आहे त्यासाठी असलेला जो बोगदा जो आहे हा अकरा किलोमीटरचा तयार आहे, एकशे साठ किलोमीटरचा कालवा तयार आहे, त्याला कॉन्क्रिटायझेशन पण झालेलं आहे. त्यामुळे सगळं पाणी आपल्याला मराठवाड्यात नेता येईल आणि म्हणून या योजनेचा सविस्तर प्रकल्प अहवाल करण्याची जबाबदारी कोणावर सोपवली आहे? D P R S L T एला एस एल टी ए सीला कधी सादर होईल? आणि पायरपाडा आणि गुगुळ प्रवाह वळण योजनाचे पाणी पुणेगाव धरणात आणले जाणार आहे काय?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भुजबळ साहेबांनी प्रश्न विचारला आहे. त्यामध्ये पार गोदावरी नदीजोड प्रकल्पाच्या सुरुवातीला त्या कामाला सुरुवातीला मान्यता देण्यात आली, परंतु त्यामध्ये पाण्याची तूट उपलब्ध झाल्यानंतर त्यांनी जो प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे की पार तापी नर्मदा प्रकल्प जो आहे तो आता रद्द झाल्यामुळे त्यातून काही जे पाणी उपलब्ध होणार आहे, मग तो नारपार आहे, औरंगा आहे, अंबिका आहे, अशा तीन खोऱ्यातलं पाणी अध्यक्ष महोदय या निमित्तानं उपलब्ध होणार आहे. आणि त्यामुळे जी आपली भावना आहे की तीच शासनाची की या तुटीच्या खोऱ्यामध्ये, गोदावरी खोऱ्यामध्ये पाणी जाण्यासंदर्भात याचे सर्वेक्षण आदेश दिलेले आहेत. हायड्रोलॉजी डिपार्टमेंटला त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तरी जो कालावधी जास्त करून बारा महिन्यात आम्ही देतो असं म्हटलं होतं. आता नवीन जे तंत्रज्ञान आलेलं आहे, आता ड्रोन सर्वे करू शकतो आपण, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करू शकतो. यामध्ये तो कालावधी कमी करून आपल्याला सर्वे किमान तीन महिन्यात पूर्ण करता आला पाहिजे. आता जुन्या पारंपरिक पद्धतीने सर्वे करण्याची आवश्यकता नाही आहे. कालावधी कमी करता येतो, त्यामुळे खर्च आपल्याला कमी कर, त्या प्रकल्पाचा खर्च कमी करता येईल. परंतु सभापती अध्यक्ष महोदय, या बाबतीमध्ये जी काही उपलब्ध पाणी नऊ पॉईंट शहात्तर टी एम सी साधारण उपलब्ध होणार आहे, ते संपूर्ण या खोऱ्यामध्ये देण्यासंदर्भात शासनाची भूमिका जी आहे, जी आपण या ठिकाणी मागणी केली ती शासनाची भूमिका आहे.
हे पुणेगाव धरणामध्ये तुम्ही आणणार काय? पायरपाडा आणि गुगुळ.
नाही, अध्यक्ष महोदय, एकूण तीस वळण योजना प्रस्तावित आहे. त्यातल्या चौदा योजना तर पूर्ण झालेल्या आहेत, आठ योजनेचं काम सुरू आहे. आपण जी या ठिकाणी जी मागणी केलेली आहे की जी जे गुगळ म्हणून प्रवाही योजनेचं जे दिंडोरी तालुक्याच्या दृष्टीने आहे, तर या सगळ्या त्याचा एकत्रितच विचार ह्या तीस वळण योजनेमध्ये केलेला आहे आणि आपण जी मागणी केलेली त्याप्रमाणे ती कार्यवाही करण्यात येत आहे.